Audio Jungle.
Eknath Desale यांच्या समांतर प्रतिष्ठान आयोजित श्रावणोत्सव 2024 या शानदार कार्यक्रमात मुरबाडमधील गुणी पत्रकार दिलीप अनंत पवार यांना मानाचा पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पत्रकारितेसोबत अंधश्रद्धा निर्मूलन व ओबीसी चळवळीत पत्रकार दिलीप पवार यांचे मोलाचे कार्य आहे. अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या पत्रकार दिलीप पवार यांना मराठी साहित्य मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश घुमटकर व अन्य मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.